निवडणुकीआधी Dhananjay Munde यांनी Walmik Karad ची भेट घेतली होती असं मनोज जरंगे यांनी सांगितलंय. Dhananjay मुंडेसोबत Walmik Karad पण होता असंही मनोज जरंगे यांनी यावेळी सांगितलंय. उशिरापर्यंत भेटीसाठी ते थाटले होते. त्यांनी भेटीदरम्यान हा किस्सा सांगितलाय.
नीच वृत्तीची टोळी असेल त्या टायमाला आम्हाला तरी काय माहित.
त्यासोबत कराड कराड पण होते वाटतं, Walmik Karad पण.
हा मग होतच होता का म्हणजे काय ते काय प- प्रधानमंत्री आहे काय? अरे मला माहित नाही ते काय झालं, ते आलं मराठची आणि आम्ही म्हणलं काय भेटायचं नाही, पण ते थांबलेले होते बाहेर.
हम्म. हम्म.
पण ते बरं, ते थांबलेले लय वेळ असल्यामुळं मी कसं आहे, मला हृदय आहे, माणुसकी आहे. म्हणलं दादा का उभा करा, जाऊ दे घ्या भेटून. तर त्यांनी सांगितलं, त्या Dhananjay Munde सांगितलं ह्यो सरमाडे म्हणून काय काय ना ते एक आणि ते सरमाडे एक, हे Dhananjay Munde एक आणि ते अं, सरमाडे एक, ते दोघ जण उभा होते तिथं.
हम्म.
मग ते आत आले, आत आले आणि मग त्यांनी ते त्याची ओळख करून दिली त्या सरमाड्याची. ते म्हणे हे सरमाडे आहे. म्हणलं हे होय का ते हार्वेस्टरचे पैसे बुडीणारा? कारण ते हार्वेस्टरवाले त्याच्या आधी माझ्याकडे एक दोन चार दोन महिन्यापूर्वी किंवा महिन्यापूर्वी अंदाजे आले होते. तर मग त्या टायमाला ते पैशाचा विषय होता, त्यांनी त्या सरमाड्याने त्यांना काहीतरी मारलं होतं म्हणून ते लोक नारायणगडावरती आले. तर मग ते देऊन टाका म्हणून सांगितलं होतं ते पैसे. आमच्या ओळखीचा त्यांचा एक कार्यकर्ता होता गेवराईचा, त्याच्याजवळ सांगितलं होतं आम्ही की हे लोकांचे पैसे द्या, शेतकऱ्याचे नसता या मॅटरमध्ये मग मी अं, या शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहणार. तर मग त्यांनी बोलून घेऊन त्यांना थांबवलं होतं. म्हणून त्यावेळेस मला ते नाव माहीत होतं फक्त. आणि प्रत्यक्ष समजा त्या दिवशी ते आलं तर तेव्हा सांगितलं, त्यांनीच सांगितलं Dhananjay Munde हे सरमाडे म्हणून. हा म्हणलं मग हे होय का तो हार्वेस्टरचे पैसे बुडी द्या, तसं म्हणलं ते सणाट गेलं.